पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
संत गजानन महाराज पालखीचे आज रजत नगरीत आगमन झालंय. श्री क्षेत्र शेगाव येथून संत गजानन महाराज पालखीचे जून महिन्यात पंढरपूरकडे पायी प्रस्थान झालं होतं. पालखी परतीच्या प्रवासात असताना पालखीचा शेवटचा मुक्काम हा रजतनगरी म्हणून ओळख असलेल्या खामगाव शहरात होणार आहे. आगमन प्रसंगी भाविकांनी जागोजागी पालखीचं स्वागत केलं. भाविकांची अलोट गर्दी जमली होती. पोलीस प्रशासनही पालखी सोहळ्यासाठी सज्ज होते. वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही वरुण राजांनीही हजेरी लावून पालखीचं स्वागत केलं. पालखी उद्या सकाळी 4 वाजेला शेगावकडे प्रस्थान करेल. शेगावातील मुख्य मार्गाने पालखी संत गजानन महाराजांच्या मंदिरात प्रवेश करेल.